नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं. या सेशनमध्ये आपण इयत्ता दहावीतील part 2 practice set 1.1 मधील क्वेश्चन नंबर 3 पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. पहा, क्वेश्चन नंबर 3 दिलेला आहे. इन ॲडजॉइनिंग फिगर, या आकृतीमध्ये segment PS perpendicular segment RQ, म्हणजे सेगमेंट PS हा सेगमेंट RQवरती लंब टाकलेला आहे. Then segment QT perpendicular segment PR, segment QT हा सेगमेंट PRवरती परपेंडिक्युलर टाकलेला आहे. If RQ is equal to 6, पहा RQ is equal to 6 दिलेला आहे. Then PS is equal to 6, PS बरोबर 6 दिलेला आहे. PR is equal to 12, PR म्हणजे इथून इथपर्यंतचं अंतर, हे पूर्ण अंतर 12 दिलेलं आहे. तर then find QT. ठीक आहे, आता हे प्रश्न आपल्याला सॉल्व करायचा आहे. पहा, याचा आपण सोल्युशन कसं लिहिणार, तर आकृतीला आपण जर पाहिलं व्यवस्थित तर आपल्याला इथं या त्रिकोण PQRची दोन प्रकारे आपल्याला उंची काढता येते. पहा, अँगल जर आपण PQR हे जर घेतलं ट्रँगल आणि आपण P वरून जर लंब टाकला तर PS ही त्याची हाईट होते, म्हणजे ही हाईट याची बाहेरून येते त्रिकोणाच्या. आणि दुसरं त्रिकोणाच्या आपण या Q वरून जर परपेंडिक्युलर टाकला तर तो PR या साईडवरती जातो आणि QT ही त्याची हाईट होते. तर सर्वप्रथम आपण बाहेरची उंची घेऊन त्याचा एरिया फाइंड करूयात. पहा, area of triangle PQR is equal to त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे 1/2 into base into height, हे आपल्याला माहिती आहे, बी इंटू एच असतं. पहा, आता याचा बेस कोणता आहे, हे 1/2 गुणिले PQR. आता आपण PQ आणि R हे जर आपण ट्रायंगल पाहिला तर याची हाईट कोणती येते, बेस कोणता आहे, तर याचा बेस आहे RQ. ठीक आहे, बेस आहे हा RQ, height आहे PS into PS. Then we put the value 1/2 into RQची value आपल्याला दिलेली आहे, किती आहे, ती आहे 6. Then PS ही पण आहे आपल्याकडं 6. पहा, इथं 2 1 जा 2, 2 3 जा 6, आपल्याकडं शिल्लक काय राहणार, 3 into 6 is equal to होणार 18. म्हणजेच area of triangle PQR is equal to किती झालं, 18. आता आपण या त्रिकोण PQRची हाईट TQ घेऊन क्षेत्रफळ काढूयात. पहा, therefore Area of triangle PQR is equal to formula आहे 1/2 into B into H, then 1/2 into याच्यानंतर याचा बेस किती होईल, बेस कोणता आहे तर हा PR या PQRचा बेस आहे, म्हणून आपण इथे लिहूयात PR into याची हाईट कोणती घेतलेली आहे आपण, TQ घेतलेली आहे, is equal to 1/2 into PRची value आपल्याला दिलेली आहे 12 आणि TQ किंवा QT हे आपल्याला शोधायचं आहे. पहा 2 1 जा 2, 2 6 जा 12 आणि इकडं आपल्याला एरिया याचा दिलेला आहे, आपण एरिया फाइंड केलेला आहे PQRचा, तो किती आहे 18 आहे. Therefore we write here 18. 2 1 जा 2, 2 6 जा 12, इथे शिल्लक राहील 6 इंटू TQ किंवा QT, इकडे 18. Then 18 इकडले 6 गुणाकारामध्ये आहेत, हे इकडे भागाकारामध्ये येणार, is equal to TQ. 6 1 जा 6, 6 3 जा 18, म्हणजेच आपली TQ किंवा आपली QTची व्हॅल्यू किती येणार आहे तर ती 3 येणार आहे. Next question number 4, in adjoining figure AP perpendicular BC, AD parallel to BC, then find area of triangle ABC and BCD. हा प्रश्न आता आपल्याला सोडवायचा आहे. पहा आकृती दिलेली आहे, यामध्ये AD ही लाईन BC या लाईनशी पॅरल दिलेली आहे, त्याचबरोबर त्रिकोण ABC यामध्ये AP हा बाजू BC वरती लंब टाकलेला आपल्याला दिसतो इथं. आता त्रिकोण दुसऱ्यामध्ये यामध्ये आपण जर पाहिलं ABC मध्ये तर आपल्याला एरिया फाइंड करण्यासाठी काय आवश्यक आहे तर बेस आणि त्या त्रिकोणाची उंची माहीत असली पाहिजे. तर ABC या त्रिकोणामध्ये BC ही आहे त्याची, हा त्याचा बेस आहे आणि AP हा BC या बाजूवरती लंब टाकलेला आहे, म्हणजेच AP ही या त्रिकोणाची उंची आहे. आता त्रिकोण BCD मध्ये पहा, त्रिकोण BCD मध्ये याचा बेस BC आपल्याला दिसतो, बट याची हाईट आपल्याला काढावी लागणार आहे. तर हाईट काढण्यासाठी आपण D या शिरोबिंदूवरून BC या बाजूवरती लंब टाकूयात. पहा इथे आपण असा लंब जर टाकला आणि याला आपण E नाव देऊयात, तर त्रिकोण BCDची हाईट आपल्याला कोणती दिसणार आहे तर DE भेटते. Then आता आपण याला सोडवूयात. पहा सोल्युशन, आपल्याला प्रश्नामध्ये काय काय दिलेलं आहे तर AP perpendicular to BC, त्याचबरोबर AD parallel to BC हे आपल्याला आकृतीमध्ये दिलेलं आहे गिवन. त्यानंतर आपण त्रिकोण BCD मध्ये BC या बाजूवरती D हा लंब टाकलेला आहे. Therefore DE perpendicular on BC हे आपण काय केलेलं आहे तर हे आपण ड्रॉ केलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे लिहिता येईल की AP ही बाजू जेवढी आहे तीच बाजू तेवढीच लेंथ DE आहे. So therefore AP is equal to D हे आपण लिहू शकतो. आणि याचं रिझन आपण काय लिहिणार तर distance between two parallel lines. ठीक आहे, आता आपल्याला फाइंड करायचं आहे एरिया. तर पहा, area of triangle ABC upon area of triangle BCD is equal to, आपण फॉर्म्युला पाहिलेला आहे की याचा एरिया कसा फाइंड करायचा, तर फॉर्म्युला आहे B1 into H1 upon B2 into H2. ठीक आहे, तर पहा B1 म्हणजे पहिल्या त्रिकोणाचा बेस, पहिल्या त्रिकोणाचा बेस कोणता आहे तर तो आहे BC into पहिल्या त्रिकोणाची हाईट जर आपण पाहिली तर हाईट आहे AP, म्हणून इथं आपण हाईट लिहूयात, हाईट AP upon दुसऱ्या त्रिकोणाचा बेस BC into याची हाईट आपण ड्रॉ करून घेतलेली आहे, तर याची हाईट किती आहे तर ती हाईट आहे DE D. Then BC into AP upon BC into, आपण हे DE आहे तर या DE साठी आपण AP लिहू शकतो. ठीक आहे, AP लिहू शकतो. याचं कारण आपल्याला काय लिहिता येईल की AP is equal to D, कारण AP आणि D ह्या दोन्ही लंबांची लांबी कशी आहे तर ती समान आहे. आणि त्याचं कारण पण आपण लिहिलेलं आहे की AP आणि D हे जे दोन लंब टाकलेले आहेत ते दोन समांतर रेषेच्या मध्ये आहेत, त्यामुळे त्यांचं अंतर सेम आहे. यावरून आपल्याला असं सांगता येते BC BC cancel, AP AP cancel, remain 1, म्हणजेच 1 upon 1. Therefore area of triangle ABC Is to area of triangle BCD is equal to 1:1. हे होईल आपले आन्सर.